गाडी पण आपली आलेली आहे. आम्ही आता पोहोचलो आहे श्री पंचगंगामंदिर येथे.
त्याच्याच लेफ्ट हँड साईडला बघा, घोड्यावर बसलेल्या महाराजांचं स्मारक सुद्धा दिसेल.
I love you. बोला, तिथे वाघ पाणी पिण्यासाठी येत होता है ना जी. बघू शकता पाऊस आता आलेला आहे. आता आलो आम्ही मिनी चिक्कीमध्ये.
बसले एकदम त्या ह्याच्यामध्ये बरोबर बसले.
Happy birthday to you. नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग आणि आपला सर्वांचं स्वागत आहे चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज निघालो आहोत महाबळेश्वरचे काही पॉईंट्स आहेत मेन मेन ते बघण्यासाठी आणि पाचगणीला जाणार आहोत. टेबल लाईन नाही करणार आहोत कारण की आई आणि रोनीसाठी आम्ही नाही करणार आहोत. पाचगणीला अजून एक दोन पॉईंट आहेत ते नियर बाय आहेत, ते आम्ही नक्की करणार आहोत. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, खूप मजा येणार आहे, खूप एन्जॉय आम्ही करणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आम्ही निघालो, नाश्ता करायला जाणार आहे आम्ही. नाश्ता आमच्या हॉटेलमध्येच आहे. ब्रेकफास्ट केल्यानंतर पुन्हा वरती मोबाईल वगैरे ते घेऊ आणि नंतर मग आम्ही निघू. आणि महाबळेश्वर कोणते कोणते पॉईंट्स बघणार आहोत ते मी तुम्हाला डिटेल देईनच आणि पाचगणीला कोणते पॉईंट बघणार ते मी तुम्हाला डिटेल देईनच. ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. बुफे टाईप आहे, नाश्ता घ्यायचा पाहिजे ते. आणि आम्ही हे प्लेट घेतलेले आहेत. नाश्त्यामध्ये मेंदूवडा, पोहे, मॅगी, चटणी आणि सांबार. हे रुनवीसाठी नाश्ता. इथे बघा आई, परी. नाश्ता करून तर पूर्ण वरती आलो आहे आणि मोबाईल वगैरे घ्यायचे आहेत आणि मोबाईल वगैरे घेऊन झालो का आम्ही आता निघणार आहोत. फायनली रेडी झालेलो आहे आम्ही आणि आता निघालो आहे महाबळेश्वर पॉईंट्स बघायला आणि पाचगणीचे पॉईंट्स बघायला. तर गाडी मला वाटतं खाली आली असेल तर आम्ही पण आता निघू, महाबळेश्वर पॉईंट्स एक्सप्लोअर करू. तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. गाडी पण आपली आलेली आहे. तू मध्ये बस, आईला बसू दे साईडला. गाडीमध्ये बसलो आम्ही. रुनवी
A few moments later.
आपण एक गाईड घेतलेलं आहे. काका, तुमची माहिती सांगा थोडक्यात.
हे जुनं महाबळेश्वर आहे.
आपलं नाव सांगा पहिलं.
माझं नथुराम बाबूराव लांगे.
लोकल आहे, तिकडचे राहणारे आहेत, महाबळेश्वर प्रॉपर.
क्षेत्र महाबळेश्वरचं. हे ओल्ड महाबळेश्वर आहे, जुनं महाबळेश्वर आहे.
हां हां
इथं मंदिर आहे, तीन मंदिर आहे.
हां
शंकराचं मंदिर, पाच नद्यांचा उगम, अतिबळेश्वर मंदिर, महाबळेश्वर, पंचगंगा.
हां, असे तीन मंदिराची आपल्याला प्रॉपर ते माहिती सांगणार आहेत.
हे पांडवांच्या काळातले मंदिर आहे. हे मेन मंदिर शंकराचं आहे, 5000 वर्षापूर्वीचं आहे.
अच्छा.
आतमध्ये स्वयंभू शिवलिंग आहे, रुद्राक्षाचा आकार आहे, ब्रह्मा विष्णू महेश. आणि जिजामातेला सुवर्ण तुला केले, शिवाजी महाराजांनी सोनं जिजामातेला दान केलं होतं ह्या मंदिरात. ते 5000 वर्षापूर्वीच आहे.
ओके, म्हणजे panchgangamandir, महादेवचे मंदिर 4,500-5 हजार वर्ष जुनं मंदिर आहेत, प्राचीन काळाची.
आणि हां त्यावेळेस पंचगंगा त्यावेळेचे पांडव कालती, पांडवांच्या काळात असं.
ओके, अच्छा अच्छा. चला आता आपण माहिती घेऊ अजून आणि दर्शन घेऊया. आम्ही आता पोहोचलो आहे श्री पंचगंगा मंदिर येथे. माहिती देतील, कारण की खूप जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. पंचगंगा म्हणजे 5 नद्याच्या इथे संगम झालेले आहे, त्यामुळे त्याला नाव पडले panchgangamandir. तर आपल्याला अधिक माहिती आपण ह्यांच्याकडून घेऊया.
पाणी त्या पायावर गायच्या मुखातले पाणी येते. अशा दोन नद्या गुप्त आहेत, भागीरथी आणि सरस्वती. तर भागीरथी नदी 12 वर्षांनी येते. नाशिकचा कुंभमेळा होतो ना, तेव्हा दुधाचं पाणी येतं, पांढरं शुभ्र पाणी होतं तिकडे. सरस्वती 60 वर्षांनी येते. आणि बाकी सगळं पावसाळ्यात ब्रह्मकुंडे, विष्णुकुंडे पावसामध्ये इकडे भरतं, गायच्या मुखावरनं पाणी, मोठं पाणी. गावाला पाणी आम्हाला इथलंच सगळं प्यायला, जेवण बनवायला असं. सकाळी आमची गर्दी असते 7 वाजता, आता बॅट्समन गर्दी असते दोन्ही साईडला. कृष्णाची मूर्ती आहे, राधाकृष्ण, तो विठ्ठल रखुमाई, गणपती. असं जाऊन दर्शन करून असं याचं तीर्थ घ्यावं येतं.
आता पोहोचलो आम्ही श्री महाबळेश्वर मंदिर. तर आपल्याला माहिती देतील शंकर महादेवच्या मंदिराबद्दल.
5000 वर्षापूर्वीचे. आतमध्ये स्वयंभू शिवलिंग आहे, रुद्राक्षाचा आकार आहे. गळ्यामध्ये रुद्राक्ष बांधतो ना, त्या आकाराचं शिवलिंग आहे. ब्रह्मा विष्णू महेश. जिजामातेनं सुवर्ण तुला केली, शिवाजी महाराजांनी सोनं जिजामातेला दान केलं होतं या मंदिरात. तो फोटोमध्ये दिले होता सर. आणि एक साईडला काळ भैरव आहे, एक साईडला शंकराची विश्रांतीची जागा आहे, पलंग आहे खाट. आतून आले की विश्रांती करतात. आणि आतमध्ये स्वयंभू शिवलिंग, ब्रह्मा विष्णू महेश असे. ठेवा चप्पल इथे.
हे तिसरं मंदिर आणि हे शंकर महादेवाचं मंदिर आहे,
अतिबळेश्वर, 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 ते महाबळेश्वर.
अतिबळेश्वर. दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण निघालो आहोत. नाही, बाबांना बाय करा, बाबांना बाय करा, बाय.
तिने प्राचीन मंदिर यांचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो आहे artherseatpoint. आणि हा एंट्रन्स आहे आणि त्या एंट्रन्सच्याच बाजूला आई आणि तृप्तीने केरी आणि शेंगा घेतलेल्या आहेत खायला. आता वरून आतमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडने जायचं आणि असंच फिरत फिरत राईट साईडने वर जायचं आहे. आणि हे बघा मंकी बघा, हे बघा अजून एक आलं मंकी.
काहीतरी घेऊन आलेलं आहे.
बंद करा आणि व्हाईट स्पॉटच्या मिडलला बघत राहा. एक डोळा हाताने बंद करा. व्हाईट स्पॉट दिसतोय का? थोडस लांबून बघा मॅम.
थोडं लांब हो, थोडं लांब.
हा, व्हाईट स्पॉट दिसेल आता तुम्हाला.
हो, हा दिसला.
त्याच्या मिडलला बघत राहा, व्हाईट कलरचं टेम्पल दिसेल.
हा दिसला.
त्याच्याच लेफ्ट हँड साईडला बघा, घोड्यावर बसलेल्या महाराजांचं स्मारक सुद्धा दिसेल.
इथून दिसतंय.
हा तुम्ही प्रतापगडावरचा टॉप एरिया बघताय. गार्डन मध्ये बसवलेलं स्मारक आहे. पंचधातूचं स्मारक आहे. पंडित नेहरूंनी 1957 मध्ये याचं इनॉग्रेशन केलं होतं. 16 फीटचा स्टॅच्यू आहे, 4.5 टन वजन आहे मूर्तीचं. हा तुम्ही गडावरचा टॉप एरिया बघताय. जर गडावर फिरायला गेलात तर भवानी टेम्पल, अफजल खान मकबरा, नेहरू गार्डन असे 22 पॉईंट आहेत गडावर. अर्धा दिवस जातो गडावर.
गच पकडलेला आहे, बंद कर.
क्लिअर दिसत असेल तर इथून क्लिअर सुद्धा करू शकता नजरेला.
क्लिअर करायचं आहे, हिला बघायचं आहे.
स्पॉटच्या मिडलला बघत.
आता आम्ही खाली चाललो आहे अर्थर पॉईंटसाठी आणि एकूण 6 पॉईंट आहेत, ते बघत बघत असं पुढे जाणार आहे. पण आणि आईला आम्ही तिकडेच समोर वरतीच बसवलं आहे, कारण की आईला नाही येणार परत उतरता चढायला वगैरे. आता आलो आहे पहिला पॉईंट जो इकोपॉईंट आहे. Return back one's own wise when you shouted loudly into the valley. Runi आवाज येते. पप्पा बोल, पप्पा बोल जोरात, पप्पा बोल, बोलतो.
अरे जोरात बोलणे.
<laughs> रोनी बघतो ते काय करतात. तू बोल पापा, बोल पापा. हेला पकड झोपते, मला बोलू दे,
माणसं चालले.
पकड हे.
ते कुठे?
Trupti, I love you.
पण आया नहीं.
टायगरस्प्रिंगपॉईंट. आता पोहोचलो आम्ही
काय करतो पाणी पिलं मी.
टायगरस्प्रिंगपॉईंट. बोला तिथे वाघ पाणी पिण्यासाठी येत होता है ना आजी, त्यामुळे त्याला नाव पडलं आहे टायगरस्प्रिंगपॉईंट. आणि मस्त थंडगार पाणी पिऊया. कसं ग्लास आहे आजी? घे परे, मम्मीला दे जा. हे बघा, एक छोटंसं पाऊच टाईप काय बोलू शकतो आपण याला,
पाऊच स्टोरेज, ज्वेलरी बॉक्स पण होईल.
छोटंसं आहे, मस्त आहे.
हा,
ज्वेलरी बॉक्स सर्व यूजसाठी आहे आणि नारळाच्या करवंटीपासून बनलेलं आहे. बाहेरचं दाखव जरा इकडे,
हे आहे ना, हे नारळाच्या करवंटीपासून बनलेले.
खूप छान आहे, परीला आवडलं आहे. तर आलो आहे आम्ही मेन पॉईंट, जो artherseatpoint म्हणून बोललं जातं. एक मिनिट. रेलिंगच्या बाहेर सेल्फी फोटो काढू नये, कारण की आपल्या सेल्फीसाठी फोटोसाठी आपल्या जीवाशी खेळू नका प्लीज. आणि ह्या मेसेजला फॉलो करा. बघता बघता पूर्ण क्लायमेट चेंज झालं, बघू शकता. हे बघा. आणि दुकानं वगैरे बंद करतात, बोलतात की वाराला ना पूर्ण जोरात वारा होतो, नुकसान होण्यापेक्षा ते लोक बंद करतात. हे बघा, हे बघा, पूर्ण बोलतात ना 5 ते 10 मिनिटात होतं आम्ही वरती येत होतो आणि क्लायमेट चेंज. मध्ये घे, मध्ये घे पिशवी.
नाही नाही, मध्ये पण येतो तो. खिशात, पप्पाच्या खिशात.
हा निघालोय, बघू शकता क्लायमेट बघा पाठीमागे मस्त. artherseatpoint आमचं बघून झालेलं आहे आणि आता निघालोय नेक्स्ट पॉईंटसाठी.
ए थांब बाबू.
क्लायमेट बघा आणि बघा पूर्ण चेंज झालं क्लायमेट. हे बघा, हे बघा,
आई शपथ.
मस्त. आता आलोय मार्जोरी पॉईंट. हे बघा, ओ हो, ह्या सर्व सह्याद्रीच्यापर्वतरांगा आहेत, पण काही दिसत नाही. आताच बाहेर आलो. आई, तृप्ती आणि रुनवी आणि परी आतमध्येच आहेत. मी बोललो एक पॉईंट आपण कवर करू. मार्जोरी पॉईंट बघून झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे एलिफंट पॉईंटसाठी.
दुःख बघा इथे येतोय.
क्लायमेट पूर्ण चेंज झालं, मस्त झालं. फायनली बघू शकता पाऊस आलेला आहे. आता आम्ही चाललो आहे एलिफंट पॉईंटसाठी. रुनवी झोपली आहे. हे बघा एलिफंट हेड पॉईंट, हत्तीच्या
परी बघ, ते बघ एलिफंटच्या डोक्यासारखं आहे बघ, दिसतो कर्व आहे बघ कॉर्नरला एकदम, म्हणून त्याला एलिफंट हेड पॉइंट बोलतात.
डोक्यासारखं आहे म्हणून त्याला एलिफंट पॉईंट बोललं जातं. Elephant head point. आणि नजारा बघा, खूप छान, मस्त. आता बघा दोन मोठे घोडे आहेत, सिम्बा बाबा आणि इथे बघा छोटा भीम. हाईट बघा. थ्री इडियट्स आहे सिटिंग आणि इकडे गोलमालची अजय देवगणची बाईक. आणि आता आपण चाललो आहे जे एलिफंट हेड पॉईंट आपण पाहिला होता, तिथून पाहिला होता एलिफंट हेड पॉईंट, त्याच्या आपण टॉपला आलो आहोत. एलिफंट पॉईंट बघून झालेला आमचा आणि आता आम्ही निघालो आहे दुसऱ्या पॉईंटसाठी. पण आधी लंच करून घेणार आहे, कारण की ऑलरेडी 3:30 ऑलरेडी झालेलं आहे आणि भूक लागलेली आहे. तर आपण थोडीशी पेटपूजा करूया, त्यानंतर नेक्स्ट पॉईंटकडे जाऊया. आता आम्ही आलो आहे हिरकणी रेस्टॉरंट, हिरकणी हॉटेलमध्ये जेवायला. रुनी मस्त झोपली होती, आता उठली.
छान आहे हॉटेल, बघू शकता. ऑर्डर पण आपली आलेली आहे, चिकन लॉलीपॉप आणि चिकन चिली. <laughs> चिकन चिली ऑलरेडी संपली आहे, आठवड्यात नाही आलेली व्हिडिओ करायला. आणि मेन कोर्समध्ये चिकन ट्रिपल फ्राईड राईस आणि इकडे fried rice.
A few moments later.
आता आलो आम्ही मिनीस चिक्कीमध्ये, chikkifactory आहे. कोणती चिक्की ट्राय केली?
तू आम्हाला कुठली दिली चिक्की आता?
आता ही खजूरची ट्राय करतोय.
तेच चांगलं आहे.
ती दे ना ती.
नाही, कोकोनट आहे, चॉकलेट आहे, पीनट आणि हाही पीनटच आहे आणि तिल चिक्की जे आपण नॉर्मल खातो ना, ही आणि असॉर्टेड चिक्की आहे. ही पिंक कुठली आहे? अच्छा, स्ट्रॉबेरी फ्लेवर पण आहे, कोकोनट.
आणि कोकोनट.
ऋणवी बघा कोणाकडे आहे, तिकडे जाऊन बसले आहे ऋणवी. ते बघा ऋणवी. <laughs> chikkifactory पण व्हिजिट केली. आता त्यानंतर चाललोय आम्ही मेन, जे आमच्या आजच्या दिवसाचा मेन पॉइंट आहे तो म्हणजे मॅप्रोगार्डन आहे ना परी? आता पोहोचलो आम्ही मॅप्रो गार्डनच्या इथे.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
पाऊस आला.
बसले एकदम त्या ह्याच्यामध्ये बरोबर बसले ती. हसते ती.
खाकरा फॅक्टरी जे मॅप्रो गार्डनमध्ये आहे आणि इथं तुम्हाला लाईव्ह बघायला भेटेल खाकरा कसा बनतोय.
खाकराची फॅक्टरी आहे.
प्री रोस्टिंग स्टेशन आणि कटिंग स्टेशन, त्यानंतर प्रेसिंग स्टेशन.
खाकरा.
आणि टुडेज फ्लेवर यांचा आहे मिठी खाकरा. आणि समोर मॅप्रो गार्डनची एंट्री.
बरोबर बोललो एड्रियन.
कोल्ड्रिंक वगैरे नाही का?
हे बघा रुनवी बघा, हाय हाय. बिलिंग वगैरे करून झालेलं आहे. स्पाइस ड्रॉप, आई चहा पिते आणि रोनवी मॅप्रो गार्डनमधून शॉपिंग करून झालेली आहे. आणि इकडे आता मी घेतले आईस्क्रीम
मँगो आणि स्ट्रॉबेरी.
आणि इकडे स्ट्रॉबेरी. महाबळेश्वरचे 6:30 आणि आमचा शेवटचा पॉईंट होता मॅप्रोगार्डन आणि ते कंप्लीट झालेलं आहे. आणि आता आम्ही निघालो आहे रूमवर हॉटेलमध्ये जायला. आणि आज आम्ही महाबळेश्वरचे जेवढे पॉईंट होते ते पॉईंट पाहिले. त्यानंतर पाचगणीला आला. पाचगणीचे मेन दोनच पॉईंट आम्ही कवर केलेले आहेत. चिक्कीफॅक्टरी मी गेलो, चिक्कीफॅक्टरीनंतर आता मॅप्रोगार्डन कंप्लीट करून आता निघालो आहे हॉटेलमध्ये.
A few moments later.
9:30 वाजले आहेत आणि आम्ही निघालो आहे डिनरसाठी. मगाशी पॉईंट बघून आलो आम्ही, मग त्यांनी हॉटेलमध्ये आम्हाला सोडलं. त्यानंतर ब्लॉग बनवला नाही कारण की खूप थकलो होतो. मग येऊन रेस्ट केला, फ्रेश झालो आणि आता 9:30 वाजले आणि मी निघालो आहे जेवायला.
तर आम्ही
चला मार्केट फिरून झालेलं आहे, आता आम्ही चाललो आहे डिनरसाठी मेघदूतमध्ये. विन इंडिया जिंकलेली आहे, मस्त. आणि इकडे बघा रोनवी, रोनवी,
मी मस्ती करण्यात बिझी आहे.
हां रोनवी मस्ती करण्यात बिझी आहे, खूप बिझी आहे, आहे ना? मस्ती करते ना तू, है ना? इकडे बघ, इकडे बघ. आणि बघा आमची ऑर्डर पण आलेली आहे सिझलरमध्ये chicken turkey kebab.
ऑर्डर पण आमची आलेली आहे, मटका चिकन. चिकन अंडे ऐकलंय, पण मटका चिकन नवीन. तर नंतर मागवलं आहे स्टीम राईस, कारण की चिकन भरपूर आहे.
धर धर धर, तिला भूक लागली बघ.
वाजल्यात 11:45 आणि मार्केट बघा. हॉटेलमधून आलो बाहेर, आम्ही मेघदूतमध्ये गेलेलो.
आणि इथे खूप थंडी वाजत आहे
खूप छान आहे, क्वालिटी क्वांटिटी पण कॉस्टली आहे थोडं. आणि आता आम्ही चाललो आमच्या हॉटेलसाठी.
आणि इथे एवढं थंडी वाजत आहे.
मस्त क्लायमेट झालं, थंड एकदम. हॉटेलमध्ये जेवून आलो आणि तृप्तीसाठी केक आणला. तृप्तीचा आहे आज वाढदिवस, 6 जून. महाबळेश्वरला सेलिब्रेट करतोय. चल तृप्ती, केक काप.
चला. पकडा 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 पकडा.
पकडा परी, ये
दीदी पकड.
आई ये.
आई पकड.
या.
पकडायला हो.
मग काय पक
चला या.
नको, तिघी पकडा.
कुकू.
थांब.
हा, खूप.
पकड. हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear बायको, हॅपी बर्थडे टू you.
थांब.
मस्त सेलिब्रेट झालेला आहे तृप्तीचा बर्थडे.
Thank you.
महाबळेश्वरला केक कटिंग केलेला आहे. हा क्षण नक्कीच आठवणीत राहील, है ना तृप्ती?
थांब थांब ना बाबू. खरंच.
मस्त.
नेक्स्ट बर्थडे
लोणावळा.
हां नाही, नेक्स्ट बर्थडे कुलू मनाली.
ए, लोणावळा काय पण. कुलू मनाली.
वा मस्त.
तुला बरवलं ना बाबू? हो, छान छान. रोनू बोल, हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday,
happy birthday बोल.
केलंच ना happy birthday.
happy birthday बायको.
Thank you. Thank you so much.
Happy birthday, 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 birthday.
Thank you.
Happy birthday.
Thank you.
Cake पण स्ट्रॉबेरीचा मागवला आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक घेऊन आलोय.
Cake थांब, केक.
मस्त केक कटिंग कर परी, मला भरू दे मम्मीला. धर तृप्ती,
बाहेर आलं सुसू.
Happy birthday.
Thank you.
रुनीला बरं, रुनीला बरं.
शीते नको.
हॅपी बर्थडे कर रुनू, हॅपी बर्थडे करा अप्पा. हॅपी बर्थडे हे बघा, happy birthday to you, happy birthday to you.
नाचा नाचा बापू नाचा. एवढा.
Bye bye.
आजचा व्लॉग, आजच्या दिवसाचा व्लॉग आता इथे समाप्त करतोय. मस्त खूप एन्जॉय केला सकाळपासून, मस्त खूप एन्जॉय केला आम्ही. महाबळेश्वरचे पॉईंट फिरलो, त्यानंतर पाचगणीचे पॉईंट फिरलो, त्यानंतर रूमवरती आलो, त्यानंतर मार्केट फिरलो. मार्केटनंतर आम्ही जेवायला गेलो. जेवायला थोडासा आम्हाला उशीर झाला, तिथं वेटिंग होती म्हणून. आणि मेघदूत हॉटेल मार्केटमधला, महाबळेश्वरमधलं थोडंसं फेमस हॉटेल आणि कॉस्टली आहे. टेस्ट तर एक नंबर आहे. जेवण मस्त होतं. आम्ही ह्या अगोदरही आलो होतो ना, आम्ही तिथंच आम्ही जेवलो होतो. नॉनव्हेजसाठी परफेक्ट हॉटेल आहे ते. तिथं जेवल्यानंतर मग घरी आलो आणि हा तृप्तीचा वाढदिवस तो आम्ही मस्तपैकी सेलिब्रेट केला आहे. आणि हा दिवस सर्वांसाठी लक्षात राहण्यासारखा आहे, तृप्तीचा बर्थडे. आणि आजचा व्लॉग मी इथं समाप्त करतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली असेल नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा त्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.